मॅडम नमस्कार.
नमस्ते.
मला एक प्रश्न विचारायचा होता. न्युमरॉलॉजी नेमकं कसं काय वर्क करतं?
अगदी बरोबर प्रश्न केला तुम्ही मला. मला सांगा, मी तुम्हाला संपर्क कसा केला? तुम्ही ज्या गावात होते मी तुम्हाला इथून ओरडले का, सर माझा इंटरव्ह्यू घ्यायला या? नाही, मी तुम्हाला कुठल्या तरी नंबर थ्रू संपर्क केला आहे, बरोबर? दुसरी गोष्ट, तुमचं एक नाव आहे, त्या नावाची जर एनर्जी चेक केली तर तुम्ही ती कुठल्या तरी नंबरवरती येते. आज एक तारीख आहे, बरोबर? ती पण न्युमरोलॉजीशीच कनेक्टेड आहे. आता जर आपण पाहिलं, वाजले किती म्हणतो आपण, टाईम, नंबर्स हे सतत आपल्यासोबत असतात. तुमची डेट ऑफ बर्थ, तुमचा Aadhaar card, PAN card, mobile number ह्या एनर्जी सोबत घेऊन आपण वर्किंग करत असतो. जी एनर्जी तुम्ही सोबत घेऊन चाललेले आहात तीच तुम्हाला तसं सपोर्ट करते. उदाहरणार्थ आपण अनेकदा ऐकतो की आठ नंबरची एनर्जी याच्यासोबत खूप आहे. ॲस्ट्रोलॉजिकली जर विचार केला तर त्याला म्हणतात शनीची एनर्जी याच्यासोबत जास्त आहे. ओके, तर न्युमरोलॉजी वर्क असं करते की जी एनर्जी तुम्ही सोबत घेऊन चाललेली आहे ज्या नंबरची, तसं तुम्ही सबकॉन्शियस माइंड तुमचं वर्किंग करतं, तसे तुम्ही वागता. मग ते बॅलन्स करण्यासाठी आपल्या डेट ऑफ बर्थमध्ये जी डेफिशियन्सी आहे, जी नंबरची कमी आहे, ते नंबर्स आपण ॲड करून न्युमरोलॉजीचा बेनिफिट नक्की घेऊ शकतो. उदाहरणार्थ तुमच्या जन्मतारखेमध्ये जर एखाद्या नंबरची कमी आहे तर ती तुम्ही तुमच्या मोबाईल नंबरमध्ये जास्त ॲड करू शकता ती एनर्जी. जसं एखाद्याची तब्येत, एखादा वाळकुट आहे, त्याला तब्येत बनायची, तो काय करणार, सप्लिमेंट घेणार. तसंच आपल्या लाईफमध्ये सगळं प्रारब्धाने लिहूनच पाठवलेलं आहे, बरोबर? पण जी काही कमी आहे ते ॲड करण्यासाठी आपल्याला ते बॅलन्स करायचं आहे. मग ज्या नंबरची कमी आहे ते तुम्ही स्वतः सोबत ॲड करून ते एनर्जी वाढवून त्याचा सपोर्ट घेऊ शकता.
अच्छा. अच्छा.
तर न्युमरोलॉजी अशा प्रकारे सपोर्ट करते की ती तुमच्या सोबतच असते, तुम्हाला त्याची मदत घ्यायची असते. तुम्ही स्वतः मार्क करा, ह्या गोष्टी सतत तुमच्या सोबत चाललेल्या आहेत. जी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येतात, प्रत्येक गोष्टीला तुम्ही पाहाल, जिथं पाहाल तिथे न्युमरोलॉजी तुमच्या सोबत आहे. ॲस्ट्रोलॉजीपेक्षाही न्युमरोलॉजी तुमच्या सतत सोबत काम करते.